देशहितासाठी महायुती गावपातळीवर मजबूत करावी, मंत्री संजय बनसोडे यांचे आवाहन. जिल्हास्तरीय महायुतीच्या मेळाव्यास मोठा प्रतिसाद. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास या सूत्रानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करत आहेत. देशाचे हित नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात असून केंद्राप्रमाणे महाराष्ट्रातही विकास कामात पुढे घेऊन जाण्यासाठी महायुती निर्माण झाली असून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जिल्ह्यासह तालुका आणि गावपातळीवर बूथ स्तरावर महायुती मजबूत करावी असं आवाहन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी जिल्हास्तरीय महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. latur जिल्ह्यातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI Athawale गट यांच्यासह सहयोगी सर्व मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांचा जिल्हास्तरीय महायुतीचा मेळावा क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत latur येथील गिरवलकर मंगल कार्यालयात रविवारी दुपारी झाला. या मेळाव्यास भाजपा समन्वयक प्रमुख आमदार रमेश अप्पा कराड, राष्ट्रवादी काँग्रेस समन्वयक प्रमुख आमदार बाबासाहेब पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी काकडे, खासदार सुधाकर शृंगारे, आमदार अभिमन्यू पवार, माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अफसर शेख, RPI Athawale गटाचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, माजी आमदार सुधाकर भालेराव, बब्रुवान खंदाडे, गोविंदांना केंद्रे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, प्रदेश भाजपाचे सचिव अरविंद पाटील निलंगेकर, प्राध्यापक प्रेरणा होनराव, लोकसभा निवडणूक प्रमुख राहुल केंद्रे, भाजपाचे शैलेश लाहोटी, शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, गुरुनाथ मगे, उत्तरा कलबुर्गे, रागिनी यादव, जयश्री पाटील, मीनाक्षी पाटील, मीनाताई भोसले, ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, संजय दोरवे, बापूराव राठोड, तुकाराम गोरे, अमोल निडवदे, विक्रम शिंदे, अमोल पाटील, दिग्विजय काथोटे, शिरीष कुलकर्णी, गणेश मोमसाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे, मकरंद सावे, पंडितराव धुमाळ, बबन भोसले, मुर्तुजा खान, प्रशांत पाटील, भरत चामले, मीनाक्षी शिंगडे, जावेद शेख, शिवसेनेचे गोपाळ माने, सतीश देशमुख, गणेश पांचाळ, सुधीर पाटील, विकास जाधव, मोहिनी सूर्यवंशी यांच्यासह भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPIसह महायुतीतील सर्वच पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात महायुतीतील कार्यकर्त्यात प्रचंड उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण होतं.